विचार करा, एक पुस्तक जे 2500 वर्षांपूर्वी लिहिलं गेलं, ते आजच्या काळात फक्त युद्धाच्या मैदानातच नाही, तर आपल्या ऑफिसमध्ये, खेळात, अगदी रोजच्या जगण्यातही इतकं महत्त्वाचं कसं ठरू शकतं?
बघा, सन त्झूचा पहिलाच आणि सगळ्यात मोठा सिद्धांत तो आपल्या युद्धाबद्दलच्या कल्पनेलाच धक्का देतो. त्यांच्या मते खरं शौर्य, खरं कौशल्य हे तलवारी चालवण्यात नाहीये, तर अशी परिस्थिती निर्माण करण्यात आहे की जिथे लढण्याची गरजच पडणार नाही. म्हणजे खरा विजय तोच जो संघर्षाशिवाय मिळवला जातो. कमाल आहे, नाही का?
ओके, तर मग प्रश्न येतो की न लढता विजय मिळवायचा कसा? सन त्झू याचं एकदम स्पष्ट उत्तर देतात. ते म्हणतात, युद्धाचा निकाल हा नशिबावर अवलंबून नसतो, तो असतो अचूक तयारी आणि गणनेवर.
आणि हाच तर खरा मुद्दा आहे, नाही का? जर तुम्ही शत्रूला ओळखता आणि स्वतःलाही ओळखता, तर 100 लढायांच्या निकालाची भीती बाळगण्याची गरज नाही. सोपा आहे. संपूर्ण ज्ञान हीच विजयाची गुरुकिल्ली. खरं तर तयारीच्या याच टप्प्यावर अर्धी लढाई जिंकलेली असते.
आता येतो कृतीचा टप्पा. आणि सन त्झू यांच्या मते युद्धातील प्रत्येक कृतीचा पाया आहे फसवणूक. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, फसवणूक.
फसवणुकीचं हे मूलभूत तत्व आहे, नेहमी आपल्या खऱ्या स्थितीच्या अगदी उलट दिसा. म्हणजे जर हल्ला करण्याची ताकद असेल तर असं दाखवा की आपण अगदीच अक्षम आहोत. सैन्य वापरत असाल तर निष्क्रिय असल्याचं नाटक करा. जवळ असाल तर शत्रूला वाटू द्या की आपण खूप लांब आहोत आणि लांब असाल तर जवळ असल्याचा भास निर्माण करा. बलवान असाल तर दुर्बळ दिसा, शत्रूच्या मनात गोंधळ निर्माण करण्यासाठी.
सर्वोच्च उत्कृष्टता तर यात आहे की न लढता शत्रूचा प्रतिकार मोडून काढायचा. हेच सन त्झूच्या तत्वज्ञानाचं अंतिम ध्येय आहे. प्रत्येक लढाई जिंकणं चांगलंच, पण इतकं हुशार असणं की लढाईची गरजच भासणार नाही, ही खरी मास्टरी आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर अचूक गणना, फसवणुकीची कला आणि किमान प्रतिकाराचा मार्ग हे सगळं आपल्याला एकाच अंतिम ध्येयाकडे घेऊन जातं. आणि ते ध्येय म्हणजे काय? तर एकही माणूस न गमावता, अजिबात न लढता शत्रूला नमवून मिळवलेला संपूर्ण विजय.